नमस्कार, आपण पाहता Shabdmat news channel. आपण आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आलेले आहे. ज्या प्रकारे पुण्यामध्ये वैष्णवीची निर्घृण हत्या करण्यात आली, त्याच प्रकारे आज आपण अ, आपल्यासोबत त्यांचे वकील, त्यांच्याकडूनच जाणून घेऊ याचे अ, कशा प्रकारे हत्या करण्या- करण्यात आली आणि त्याच्यामध्ये अ, वकील वकिलाचं काय म्हणणं आहे त्यांच्या त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. सर, काय काय बोलणार तुम्ही? ज्या प्रकारे कोमलची हत्या झालेली आहे आणि अ, त्याच्यामध्ये एक आरोपी अटक आहे, बाकीचे फरार आहे, अ, न्यायालयाकडून काय अपेक्षा आहे आपल्याला? काय त्याला न्याय भेटणार आहे का?
अतिशय निर्घृण अशा हत्या ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. ज्याप्रमाणे काल आपण जे सगळ्यांनी स- सगळ्या आज काही म्हणजे सगळे सोशल माध्यम आपण जर ओपन करून बघितले तर वैष्णवी हगवणे हा सगळ्यात चर्चेचा मुद्दा चालू आहे. त्याचप्रकारे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील त्याचप्रमाणे ही हा इन्सिडंट घडलेला आहे आणि संबंधित सर्व अ, खटल्याचा एक तपशील आढावा घेऊन आम्ही सेशन कोर्टामध्ये आरोपीबद्दल एक अ, जामीन अर्ज फेटाळण्यासाठी अर्ज केलेला आहे. या घटनेचा संबंधित आरोपी बाबासाहेब बागुल हा पोलिसांच्या कस्टडीमध्ये होता. आता त्याला एम सी आर मिळालेला आहे. आता तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहे, परंतु त्यांनी जामीन अर्ज केला बा केलेला असून आम्ही त्याचा जामीन अर्ज फेटाळण्यात यावा अशी एक अर्ज दाखल केलेला आहे. हा अतिशय क्रूर हत्या आहे. हा कुठेतरी पूर्वनियोजित आणि पूर्व प्लॅनिंगनुसार झालेली ही घटना आहे. दोन हजार पंधरा साली यांचं लग्न झालेलं होतं. संबंधित तपशील आढावा तुम्हाला देण्यासाठी की पण जे काही लग्न यांचं झालेलं होतं, अतिशय सुंदर मुलगी होती आणि तिच्या संशय तिच्या सौंदर्यावरती वारंवार संशय घेऊन तिच्यावरती मानसिक छळ करून, तिच्यावरती physically as per as mentally torture करून तिला आत्महत्येसाठी प्रोत्साहित केले गेलेलं आहे. हा एक प्रकारचा खुनाचाच एक खून करण्याचाच एक दृष्टिकोन होता, परंतु डायरेक्टली not करून त्यांना एक इनडायरेक्टली खून करण्याचा प्रयत्न आहे, मानसिक छळ करून तिला मानसिक त्रास देऊन. या खटल्यामध्ये अशी एक बाब सम- सुद्धा समोर आलेली आहे की जी पीड जी मृत व्यक्ती जी आहे कोमल बागुल, ही खूप दिवसांपासनं ही एक अ, आजारी होती. तिच्या कमरेचे दोन्ही बॉल देखील अ, खराब झालेले होते, परंतु संबंधित आरोपीने तिच्या न पतीने त्याची गांभीर्याने दखल घेतली नाही, जेणेकरून तिची जी आजारी परिस्थिती आहे ती अधिक वाढत गेली आणि वाढत गेल्या असता कारणाने तिचा ऑपरेशन रखडलं गेलं आणि त्याने आता रिसेंटली एका महिन्या अगोदर एका तिच्या एकाच कमरेच्या बॉलचं ऑपरेशन केलं, परंतु तो तशा अवस्थेत सुद्धा तिच्याकडनं सगळ्या घरातलं काम करून घेत असे आणि असे विविध प्रकारचे टॉर्चर, तिला शिवीगाळ, मारहाण करत असे. संबंधित गोष्टींना कंटाळून आणि या गोष्टींना बळी पडून त्या मुलीने आत्महत्या केलेला आहे. आणि त्याच दिवशी the date of incident त्याच दिवशी एफ आय आर लॉज होतो आणि एफ आय आर लॉज झाल्यानंतर आरोपीला त्याच दिवशी अटक केल्या जाते. अटक केलेल्या का अटक केलेल्या दिवशीच त्याला पी सी आर ग्रँट होऊन आज एम सी आरमध्ये तो आहे आणि संबंधित अजून इन्से संबंधित घटनेचे बाकीचे रिलेटेड जे अजून जे काही आरोपी आहेत ते सध्या फरार आहेत, त्यांना पोलीस लवकरात लवकर पकडतील आणि आपण त्यांना देखील अटक त्यांच्या अटक अर्जावरती आपण दखल घेऊन संबंधित त्यांचा अटकेचा अर्जाला आपण प्रति विरोध करणार आहोत.
बरं, तसंच आपल्या कोमलची आई आणि बहीण पण आलेले आहे, त्यांच्याकडूनच जाणून घे त्यांच्या मुलीला कसं छळ करून मारण्यात आलेलं आहे. ते त्यांचे भाऊ आता पाहू शकतात तुम्ही, त्यांच्या भावाच्या हातामध्ये त्याचे अल्बम आहे, त्या अल्बमवर पण त्याचा कोमलचा फोटो आहे आणि त्याच्या मिस्टरचा पण फोटो, जे आरोपी आहे सध्याला, त्यांच्याकडून भावाकडून जाणून घेऊ आपण त्याचा कसा छळ करण्यात मारण्यात आलेला आहे. भाऊ, काय सांगणार आहे, ज्या प्रकारने तुमच्या बहिणीला छळ करून हत्या करण्यात आली, न्यायालयाकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
माननीय न्यायालयाकडून अपेक्षा एवढीच आहे, जो न्याय पुण्याच्या वैष्णव ताईला दिला तोच माझ्या ताईला द्यावा आणि पोलीस प्रशासनाने बारकाईनं कारवाई करावी. जी कारवाई तुम्ही पुण्याच्या प्रकरणात करताय तोच आम्हाला न्याय द्यावा. आमच्या आमचे आमच्या ह्या गुन्ह्यामध्ये कोणी बारकाईने लक्ष देऊ नये देत नाही आहे सध्या, आणि पुण्याच्या प्रकरणात सगळं शासन लक्ष देते, तर आमच्या पण प्रकरणात आमचं प्रकरण सेम आहे. शासनाने पण यात बारकाईने कारवाई करावी आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी.
संबंधित प्रकरणामध्ये हा एका पी आय लेवलचा इन्व्हेस्टिगेशन नसून एक वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वरि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे हा तपास देण्यात यावा ही इच्छा देखील आम्ही पोलीस कमिशनर यांच्याकडे दर्शवलेली आहे. त्याबाबतचं संब त्याबाबतचा सर्व एक अर्ज आम्ही त्यांना सादर करणार आहोत. हा अर्ज हा एक तपास जो आहे हा एका वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे देण्यात यावा ही अशी आमची इच्छा आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांकडे आम्ही तसा अर्ज देणार आहे.
बरं भाऊ, याच संदर्भामध्ये मला एक म्हणायचं आहे का, जे तुमच्या बहिणीचे छळ करताना जे आरोपी आहे आणि ते संबंधित त्यांचे सासरे सासू त्यांच्याकडून काही हुंड्याचं काही बो आमिष तुम्हाला त्यांनी त्यांनी मागवलं होतं, तुमच्याकडून काही पैसे मागितले होते का?
आम्ही आतापर्यंत त्यांना दोन लाख रुपये हुंडा, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, प्लॉट घेतलेला आहे शेंद्रामध्ये बाराशे स्क्वेअर फीट आणि रेग्युलर त्याच्या वेगवेगळ्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. सोबत एक मोटरसायकलसुद्धा त्याला दिलेली आहे आणि सगळ्या मागण्या पूर्ण करूनसुद्धा माझ्या ताईला तो वारंवार छेडत होता, शारीरिक मानसिक छेड करत होता आणि तिचा मुलगा नऊ वर्षाचा तिच्यापासून तो दूर घेऊन जायचा, तिच्याजवळ तो राहू देत नव्हता. वारंवार तिला असं मानसिक छेड करायचा, तो मुलगा दूर तिच्याजवळ ठेवत नसेल, तो गावाकडे जायचा.
बरं, हे सगळं घटनाक्रम करण्यासाठी काही आणखीन काही मागणी होती का? पैशाची मागणी करत होते त्यांचे फॅमिली वगैरे काही?
तो ऑपरेशन तुम्ही करा म्हणे.
ते आत्ताच तिचं जॉईंट बॉलचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्या ऑपरेशनच्या खर्चाचे पैसे तो आम्हाला वारंवार मागत होता. त्याचं म्हणणं होतं की बिल तुम्ही पे करावं, मी करणार नाही. म्हणून त्यांनी परत तिला ज्याकडून घरातले काम करून घेणे, तिला बळजबरीने मोटरसायकलवर बसवणे, गावाकडे नेणे, जे तिला मोटरसायकलवर बसणे शक्य नव्हतं तरी तो मोटरसायकलवर घेऊन तिला गावाकडे जात असतो.
बरं आई, तुम्ही आता कोमल तुमच्यापासून दूर गेलेली आहे, आता तुमचं दुःख अ, सगळ्याला माहीत आहे, पण याच्यामध्ये तुमचे जावई सासरवाडीचे काही लोक पैसे अ, मागत होते, तुमच्याकडे काही मागणी करत होते?
सर, तिचा सासरा नेहमी मला पैसे मागायचा, माझ्या मिस्टरांना मागायचा. माझे मिस्टर नाही येतात तर मला मा मागायचा. ते तिला सांगायचे की तू माग, तुझ्या आईला सांग. ती म्हणायची माझी आई माझ्या रिटायरमेंटवर आहे, तिला कशाचे पैसे आले, पेन्शनवर आहे. आणि परत त्याचं लग्न त्याला हेच होऊ देऊ नये, कारण कसं आहे ते परत परत अजून दुसरी मुलगी आणि तिला असंच छळ करतील, हे परत असंच करतील ते. तर त्याच्याकरता त्याला ना जन्मठेपच व्हावा, नाही तर मग फाशीची शिक्षा व्हावा सर, माझी हीच विनंती.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आमची बहीण कोमल बाबासाहेब बागुल यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, त्या निर्घृण हत्येमध्ये जो आरोपी आहेत बाबासाहेब राऊत, त्यांनी अत्यंत निर्दयतेचा, म्हणजे ही हत्या नसून ही आत्महत्या नसून हत्या आहे, तर याच्यावर कठोर शासन तर होईलच, परंतु त्याच्यासोबतचे जे काही आरोपी आहेत अजून त्याची आई आई अजून कोण आहे?
त्याचे आई वडील.
आई वडील यांना सुद्धा आरोपी करून पोलिसांनी त्यांना अटक करावी ही आमची विनंती आहे पहिली. दुसरं की त्याच्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेश इन्व्हेस्टिगेशन करतायत, जे वरिष्ठ लेवलनाच त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे, अशी आमची मागणी सी पी साहेबांना आम्ही लवकरच लवकर करणार आहोत. आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे त्यांना. तसेच आमचे मंत्री पालकमंत्री संजयजी शिरसाट, आमचे मंत्री अतुलजी सावे साहेब, केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आताचे खासदार कराड साहेब, शहर अध्यक्ष बोराळकर साहेब, आमदार संजय केनेकर साहेब यांना भेटून हे सर्व घटना आम्ही सांगणार आहे त्यांच्या कानावर. आणि तो मुद्दा अतिशय संवेदनशील, जसा काही पुण्याचा जो मुद्दा काल झालेला आहे, जी घटना घडलेली आहे ती वैश वैष्णवी हगवणेसोबत, तर त्याच प्रकारचा हा ही घटना आहे आणि ही घटनेला यांना न्याय मिळावा, यांना त्यांच्या आई या आईला आणि त्यांच्या भावाला लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आपलं नाव?
मी प्रसाद कोरके, अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी.
बरं, हे होते कोमलचे अ, भाऊ अ, आणि भाऊ आणि आई आणि त्यांचे संबंधित जे वकील आहे, आता ते पण त्यांची पण मागणी आहे का, त्यांची मागणी अशी आहे का सत्र न्या- न्यायालयाकडून त्यांना अपेक्षा आहे का आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
आणि मुलगा पण पाहिजे आम्हाला.
ज्या प्रकारे वैष्णवीचं प्रकरण गाजलेलं आहे पुण्यासारखं, त्याच्याने कठोर अ, यांनी त्याला त्रास देऊन अ, त्याची जी आता हत्या केलेली असं त्याची आईचं म्हणणं आहे. आपण पाहत आहे Shabdmat news channel. धन्यवाद.